शेतकरी मित्रांनो, सद्य परिस्थितीमध्ये आपण आता सध्या नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकच्या भागामध्ये तुम्ही बघू शकता की किती जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. कारण आपण बऱ्याच ठिकाणचे रिपोर्ट घेतले, जसं जालना असेल, संभाजीनगर असेल, त्यानंतर जळगाव असेल, चाळीसगाव असेल, तर या ठिकाणी गेल्या 4 तासापासून पाऊस हा सुरू झालेला होता आणि आपण सध्या नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये खूप जोरदार मुसळधार पावसाला आता सुरुवात झाली आहे. आणि आपण ज्याप्रमाणे सांगितलं होतं की 27 तारखेला जोरदार पाण्याचं आगमन होणार आहे, 27, 28 आणि 29, त्याप्रमाणे जोरदार मुसळधार वारासुद्धा या ठिकाणी आहे, पाऊससुद्धा चालू झाला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे सर्वांना एकच याद्वारे मॅसेज देण्यात येतोय, जर तुम्ही स्थायिक घरी असाल तर घरी थांबा, शक्यतो बाहेर पडू नका. उद्या तसाही रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे बऱ्याच ठिकाणी. आणि गेले हे दिवस म्हणजे आजचा दिवस, आज तर रात्र चालू झाला आहे आणि एक दिवसा उद्या आणि परवा म्हणजे रविवार आणि सोमवार खूप जोरदार मुसळधार पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पडण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता जोरदार हवा, विजांचा कडकडाट आणि पाऊस जो आहे तो सुरू झाला आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपण जे लाईव्ह आहोत ते आहोत नाशिक या भागातून. तर तुम्ही ज्या भागातून असाल आणि ज्या भागामध्ये पाऊस होत असेल त्याचं कमेंट करा, नेमकी किती पडला, कशा पद्धतीचा पाऊस आहे, जेणेकरून आपण संपूर्ण जे आपल्या भागातले शेतकरी आहे त्यांना अपडेट, लाईव्ह अपडेट जे आहे ते देण्याचा प्रयत्न हा आपण आपल्या व्हिडिओमार्फत करत असतो मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व शेतकरी असतील, आपले मित्र असतील, वेळोवेळी अपडेट हे मिळत राहतील मित्रांनो. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे, पावसाचे जे अपडेट आहे त्या अपडेटविषयी नक्की माहिती जी आहे ते देण्याचा एक प्रयत्न नक्की करा. आपण सुद्धा वेळोवेळी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न नक्की करू. धन्यवाद.